नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे गुरुवार आणि मला आहे उपवास. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे मला उपवास आहे. चला तर मग मी तुम्हाला आज दाखवते मी पूजा कशी मांडली माझी. चला बघूया. हे बघा, मी ह्या प्रकारे पूजा मांडलेली आहे माझी. कशी वाटली तुम्हाला माझी पूजा? छान आहे का? रांगोळी कशी काढली? साधी सोपी काढलेली आहे. कशी वाटली मला नक्की सांगा. गुरुवार आहे त्यामुळे मी फराळाचं वगैरे करत नाही गुरुवारी. म्हणजे मी दोन टायमाला तिखट आणि मीठ खात नाही, एकच टायमाला खाते. मला फक्त एक टायमाला फळे खाते मी. आत्ताच मी केळी खाल्ली दोन. चला मी तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते. बाहेर मला खूप छान वाटतं आणि प्रसन्नही वाटतं. चला तर मग बघूया. आमच्या घर शेजारी म्हणजे घरं वगैरे नाही आहे. नवीन नवीन प्लॉटिंग पडते आहे, घरं होत आहे, तर काही बांधकाम चालू आहे. चला तुम्ही तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही. आमच्या समोर एक छोटासा रोड आहे पाटाचा. समोर घरे वगैरे नाही आणि शेत चालू आहे. आमच्या शेजारी घराचं काम चालू आहे. नवीन नवीन घरं होत आहे इथं. पहिले आलो होतो तेव्हा आम्ही आमचंच घर होतं फक्त, तरी होत आहे. बाहेर खूप प्रसन्न वाटतं आणि छान पण वाटतं, पण थंडी असल्यामुळे मी जास्त बाहेर येत नाही, घरातच असते. माझे माझा मुलगा आणि त्याचे पप्पा बाहेर गेलेले आहे. खूप शांतता आहे घरात. मी एकटीच आहे आणि मुलगी शाळेत गेलेली आहे. मग कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.